अवघ्या दोन दिवसामध्ये दोन दिवसामध्ये गेस्ट ठरले आणि हा कार्यक्रम तुम्हाला दिसत आहे म्हणजे केवळ अठ्ठेचाळीस तासामध्ये जे खऱ्या अर्थाने जागरूक बांधव आहे, जसं मेसेज त्यांना कन्वे होत गेला त्या प्रकारे इथे येत गेले. आपण सर्व बुद्धिवादी जाणकार आहात आणि
हॅलो, हां हॅलो, हां स्मिताताई थोडं बिझी आहेत, बोला ना.
ह्या परिस्थितीवरती काय उपाययोजना आपल्याला करता येईल, जे आव्हान आपल्या समोर आहे, त्याच्यामुळे
स्मिताताई बिझी आहेत म्हटलं, कॉल करते ना तुम्ही ताईला. हां बोला ना.
ही जी परिषद आहे आम्ही अधिक उशीर न करता लवकरला लवकरात लवकर घेणं आवश्यक होतं आणि अत्यंत तज्ज्ञ मंडळी या ठिकाणी आम्ही बोलावलेली आहे.
अच्छा, थोडं प्रोग्राममध्ये आहे, आर्टिकल one forty three forty one परिषद आहे, तर त्याच्यात आहे. हो हो
आजच्या कार्यक्रमाचे जे अध्यक्षस्थान आहे ते आदरणीय देवीदास घोडेस्वार सर, संविधानाचे आंबेडकरी विचारवंत आणि संविधानाचे गाढे अभ्यासक,
हो. अं, सर आता प्रोग्राम आहे ना, आज कसे काय आले ते? सर परिषदमध्ये आहेत, बिझी आहेत, सगळे सैनिक बिझी आहेत, समता सैनिक दलचीच परिषद आहे.
ते आजच्या कार्यक्रमाचं अध्यक्षपद स्वीकारतील. मी त्यांना
अं, सहा नंतर कॉल करतील.
सकाळीच फोन केला आणि म्हटलं, सर अचानकपणे जे आपले थोरात सर आहे त्यांनी तसं कमिट केलं होतं की मी येणारच, आणि त्यांची तब्येत अत्यंत खराब आहे, थ्रोट इन्फेक्शन त्यांना झालेलं आहे, पण तरी त्यांनी प्रॉमिस केलं की वेळेपर्यंत मला बरं वाटलं तर मी निश्चितच येईल.
हो चालेल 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 चालेल, मी सांगून देतो. हो मी सांगून देते, चालेल. हो.
मी तसाच फोन घोडेस्वार सरांना केला आणि त्यांनी कशाचंही जे किंतु परंतु आहे ते न करता स्मिता मी येणार, अगदी वेळेवर येणार म्हणून देवीदास घोडेस्वार सरांसाठी एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे, कारण विषयांचं गांभीर्य त्यांच्यापेक्षा अभ्यासक आहेत ते, त्यांच्यापेक्षा दुसरं एवढं डीप मध्ये कोणाला माहिती असणार. तर पुन्हा एकदा तुम्हा सगळ्या बांधवांचं या ठिकाणी स्वागत आहे. तीर से तलवार से ना युद्ध की ललकार से, लाएंगे हम क्रांति आज सिर्फ बुद्ध के ही ज्ञान से. विश्वाला शांती, मैत्री आणि करुणेचा संदेश देणारे महाकारुणिक तथागत भगवान गौतम बुद्ध यांना सर्वप्रथम मी अभिवादन करते. ह्या देशातील शोषित पीडित बहुजनांचे उद्धारक, दिग्विजय नेते, ज्ञानाचे अथांग विद्यासागर, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार विश्वरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करते. आणि अर्थातच ह्या देशामध्ये समानता आणण्यासाठी ज्या ज्या महापुरुषांनी, महानायकांनी, महात्मा ज्योतिबा फुले, सावित्रीमाई महाप्रजापती, महामाया, जिजाऊ ह्या तमाम महा महानायकांनी जे अथक परिश्रम घेतले त्या सर्व महापुरुषांना, महानायकांना मी अभिवादन करते. मंचावरती उपस्थित आदरणीय आजचे आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख वक्ता निलेश कराळे सर, आदरणीय प्रीतमदादा प्रियदर्शी, माननीय Siddharth Raut sir, Padmakar Ganvir sir, advocate Akashdada Mul. माझ्या एका शब्दावरती मी सकाळी फोन केला आणि म्हटलं सर तुम्हालाही यायचं आहे, आणि त्यांचा देखील अत्यंत सखोल असा अभ्यास आहे. ते म्हणजे मी त्यांची विद्यार्थिनीच राहिलेली आहे. समाज कल्याण वसतिगृहामध्ये शिकत असताना ते डिव्हिजनल कमिशनर होते त्यावेळेस. असे आपले संजीव गाडे सर आणि आदरणीय भीमराव फुसे सर आणि माझ्या सहकारी आणि चळवळीमध्ये नेहमीच आम्ही सोबत असतो अशा उच्च न्यायालयाच्या सुप्रसिद्ध ॲडव्होकेट आदरणीय स्मिताताई ताकसांडे, भीमराव फुसे काका, माननीय अमृत गजभिये सर, या सर्वांचं आजच्या या थ्री फोर्टी वन परिषदेमध्ये खूप खूप स्वागत आहे. आणि मुख्य म्हणजे अवघ्या दोन दिवसाच्या कालावधीमध्ये इथे उपस्थित झालेला तुम्ही सर्व म्हणजे असा वर्ग ज्यांच्या हृदयात खऱ्या अर्थाने तथागत बुद्धांची करुणा, मनात फुले शाहू आंबेडकरांच्या विचारांची ज्वाला आणि मनगटात संविधानाचे शस्त्र असणारे आपल्या तमाम बंधू आणि भगिनींना मी ॲडव्होकेट स्मिता कांबळेचा क्रांतिकारी जय भीम, जय भीम, बांधवांनो, आजच्या कार्यक्रमाचं मला या ठिकाणी प्रस्तावित करायचं आहे.
जय भीम, जय भीम.
आणि तुम्हाला माहितच आहे की आरक्षण सध्या एक वर्षापासनं आरक्षण आणि एस सी एस टी मध्ये झालेलं उपवर्गीकरण हा मुद्दा
हो, सांगतोय.
सांगून गरम गरम हा.
हो,
तर हा जो मुद्दा आहे उपवर्गीकरणचा गेल्या वर्षभरापासून खूप मोठ्या प्रमाणात गाजत आहे. सत्ताधारी देखील याच्यावरती मोठ्या प्रमाणात प्रतिक्रिया देत आहे आणि अनेक वर्षापासून उपवर्गीकरणाची मागणी अनुसूचित जातीमधील एक जात सातत्याने करत आहे. बरं, त्या जातीला येथील प्रस्थापित व्यवस्थेचा, तर ती जात सर्वच प्रस्थापित व्यवस्थेच्या विचाराच्या आहारी गेलेली नाही आहे, पण काही त्यांना सतत भडकविण्यात येते की तुमच्या वाट्याचं जे आरक्षण आहे ते विशिष्ट वर्गाने घेतलेलं आहे, त्याचा लाभ तुमच्या हिस्स्याचं आरक्षण हिसकावून घेतलेलं आहे. आणि वारंवार अशा पद्धतीचा अपप्रचार करून अशी ब्राह्मणी मेंटॅलिटी जी सतत त्यांच्या डोक्यामध्ये एस सी मध्ये उपवर्गीकरण हे व्हायलाच पाहिजे आणि म्हणून मोठमोठाले पुस्तकं, मोठमोठाले लेख त्यांच्या माध्यमातून प्रकाशित होत असतात. आणि ब्रेन देणारे कुठले लोक असतात? येथील जो प्रस्थापित वर्ग आहे ते यांना ब्रेन देणारे आहे. तर बांधवांनो, आरक्षण ही जी संकल्पना आहे, मी खूप खोलात जाणार नाही, कारण ऑलरेडी तज्ज्ञ मंडळी या ठिकाणी मार्गदर्शन करण्यासाठी आलेले आहे. आरक्षणाची जी संकल्पना आहे ते आपण जर थोडे इतिहासात गेलं तर शाहू महाराज, छत्रपती शाहू महाराज त्यांनी एकोणीसशे दोन ला त्यांच्या परिसरामध्ये, त्यांच्या राज्यामध्ये लागू केलेलं आरक्षण, त्याच्यानंतर महात्मा फुलेंचा काळ आणि त्याच्यानंतर एकोणीसशे बत्तीस ला जेव्हा गोलमेज परिषदेचा आपण अभ्यास करतो, जेव्हा तीन राऊंड टेबल कॉन्फरन्स झाले, nineteen thirty two communal award, जातीय निवाडा, म्हणजे सर्वात आधी एकोणीसशे बत्तीस ला रिझर्वेशन हे असायला पाहिजे. आता बघा, आता कसं आहे की कॅटेगरायझेशन, आता त्यावेळेस देखील दलितांचे नेते वेगवेगळ्या राज्यामधून अनेक नेते मंडळी होते. आंध्र प्रदेशामधनं दलित म्हणजे अस्पृश्यांचे नेतृत्व करणारी मंडळी, आंध्र प्रदेशमधनं नेतृत्व करणारी मंडळी, वेस्ट बेंगॉलमधनं नेतृत्व करणारी मंडळी, पण या सगळ्यांचा नायक खऱ्या अर्थाने अस्पृश्यांचा नेतृत्व करणारा खऱ्या अर्थाने त्यावेळी समाजाला कळलं ते यांचे नायक म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. आणि तेव्हा असं जेव्हा गांधी आणि डॉक्टर आंबेडकर वाद चाललाय, गांधी म्हणायचे का अस्पृश्यांचा पुढारी मी आहे, आणि त्यांच्याकडे तशी त्यावेळी काँग्रेसची पळी होती. आणि जे आणि त्यांनी ह्या अस्पृश्यांना एकत्रित करण्यासाठी हरिजन संघाची स्थापना असेल, मग डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विरोधी वर्तमानपत्रामधनं रोज त्यांनी लिखाण सुरू केलंय. पण आमच्या ज्या अस्पृश्य समाजातील महिला वर्ग होता, बघा भगिनींनो, इथे समता सैनिक दलाच्या सैनिक उपस्थित आहे, महिला सैनिक, त्यावेळी एकोणीसशे तीस ला महू गावामध्ये सभा घेतली आणि अडाणी महिलांनी पत्रव्यवहार केला. कुठे? जिथे राऊंड टेबल काँग्रेस म्हणजे त्यावेळेचे रॅम्से मॅकडोनाल्ड मॅकडोनाल्ड हे प्राईम मिनिस्टर, आणि त्यांना म्हटलं म्हणजे बघा, खायला अन्न नाही, घालायला कपडे नाही, तरी एक एक पैसा काढून मनी ऑर्डर करतात, ठराव पास करतात त्या महूगावच्या परिषदेमध्ये, आणि तिथे लिहितात की आमचे ह्यानंतरचे जे अस्पृश्यांचे पुढारी आहे ते फक्त आणि फक्त एकमेव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. आणि मग जे आपल्याला स्वतंत्र मतदारसंघ मिळणार होतं त्या इतिहासात मी जाणार नाही, कारण आजची आपली परिषद जी आहे ते उपवर्गीकरण, त्याचे होणारे गंभीर परिणाम आणि ते असंवैधानिक कसं आहे, सोबतच थ्री फोर्टी वन जे आर्टिकल्स आहे, महत्वाचं आर्टिकल्स, त्या article three forty one sub clause one sub clause two याचं उल्लंघन स्वतः सुप्रीम कोर्टने कसं केलेलं आहे, ह्यासाठी आजची ही परिषद आयोजित करण्यात आलेली आहे. मी थोडं तुम्हाला आरक्षणा संदर्भामध्ये म्हणजे आरक्षण आणि उपवर्गीकरणचा संबंध कसा जोडला जातो की बघा, जे काही वातावरण आजच्या देशामध्ये संभ्रमित वातावरण निर्माण करण्यात येत आहे की अमुक अमुक जातीची जी प्रगती झालेली आहे ती केवळ आणि केवळ आरक्षणामुळे झालेली आहे. तर बांधवांनो, जेव्हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एकोणीसशे बत्तीस एज्युकेशनल या सेक्टरमध्ये शैक्षणिक दृष्ट्या रिझर्वेशन दिल्यानंतर एकोणीसशे पन्नास जेव्हा संविधान लागू झालं तेव्हा आपल्याला पॉलिटिकली आणि इकॉनॉमिकली ते रिझर्वेशन आणि एज्युकेशनली, पण एज्युकेशनली कसं, एस सी जो एस सी एस टी समुदाय आहे, जो गावकुसा बाहेर आहे आणि गावकुसा बाहेर हजारो वर्षापासून यांना ठेवण्यात आल्यामुळे हा जो समुदाय आहे हा सजातीय आहे, म्हणजे एक जातीय आहे, होमोजिनस आहे असं त्याला संबोधित केलं आणि म्हणून हा पूर्ण जो समुदाय आहे त्यांना अनुसूचित जातीमध्ये असं नाव देण्यात आलं. संपूर्ण भारतामध्ये याची जर आपण लोकसंख्या बघितली तर जवळपास पंधराशे च्या आसपास अनुसूचित जाती आणि महाराष्ट्राचा जर विचार केला तर एकोणसाठ जाती आणि या एकोणसाठ एस सी अनुसूचित जातीला रिझर्वेशन मिळतं तेरा पर्सेंट. आता तेरा पर्सेंट मध्ये तिथे लिहिलेलं आहे की हा एक जिन्सी आहे, एक संघ आहे, होमोजिनस आहे, म्हणजे तुम्ही याला सब कॅटेगराईज करू शकत नाही असं कुठे दिलेलं आहे? सोप्या भाषेत सांगायचं म्हणजे असं आर्टिकल थ्री फोर्टी वन याच्यामध्ये म्हटलेलं आहे. आता मला सांगा, संविधान म्हणजे बाबासाहेबांनी तीनशे एक्केचाळीस कलम त्यावेळेस कॉन्स्टिट्युशनल असेंब्लीमध्ये जेव्हा प्रश्न उचलण्यात आला की याच्यामध्ये फक्त संसद आणि राष्ट्रपतीलाच सूची बनविण्याचा, ती सूची मान्य करायचा म्हणजे बिल पास करण्याचा संसदला अधिकार, म्हणजे कुठली अनुसूचित जातीमध्ये कोणत्या कोणत्या जाती आपल्याला टाकायच्या आहे आणि कुठली जात वगळायची आहे हा अधिकार कोणाला राहील? Under article three forty one नुसार तो राष्ट्रपती म्हणजे संसद बिल पास करेल आणि ते बिल पारित होण्यासाठी जाईल राष्ट्रपतीकडे. मग जेव्हा प्रश्न विचारण्यात आले की इथे स्टेट म्हणजे स्टेट गव्हर्नमेंट आणि राज्यपालाला का अधिकार नाही, तर याचे उत्तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर देतात. म्हणजे बघा किती दूरदृष्टी. जर राज्याला याचा अधिकार दिला तर निश्चितच पॉलिटिकल इन्फ्लुएन्स वाढेल, पॉलिटिकल प्रेशर वाढेल आणि पॉलिटिकली मोटिवेट होऊन स्वतःच्या फायद्यानुसार ते सब कॅटेगरायझेशन करतील. हे त्यांची दूरदृष्टी होती. आणि तसं होऊ नये म्हणून असं क्लिष्ट इतकं बनवून ठेवलं की सहज नाही आहे की कुठलीही अनुसूचित जात मध्ये जात त्यामधून आपल्याला वगळण्यात येईल किंवा कुणाला टाकता येईल. त्यासाठी संसद कायदा पारित करत नसतं, दोन्ही सभागृहाची मान्यता हवी असते आणि मग ते राष्ट्रपतीकडे जाते. सांगण्याचं तात्पर्य असं आहे बांधवांनो की म्हणजे ज्युडिश ज्युडिशरीनी ज्युडिशरीची कामं करावी, पण जर संसदेच्या कायदे बनविण्यामध्ये ज्युडिशरी इंटरफेअर करत असेल, असंच घडलं. एस सी एस टी उपवर्गीकरण जी जी केस आहे दोन हजार चार ची, जी चिन्नया केसमध्ये पाच जजेस पाच जजेसच्या घटनापीठाने सांगितलं की नाही, उपवर्गीकरण हे अनकॉन्स्टिट्युशनल आहे, हा होमोजिनस वर्ग आहे, तुम्ही त्याला वेगळं करू शकत नाही. आणि म्हणून ह्या निर्णयाला चॅलेंज करण्यासाठी दविंदर सिंग वर्सेस पंजाब ही केस आले दोन हजार एकोणीस ला. आता ती केस पुन्हा हिअरिंगला ठेवण्यात आली की याच्या मागचं फार मोठी कॉन्स्परसी होती. स्पेशल नागपूरवरून जस्टिस सुप्रीम कोर्टमध्ये पाठविण्यात आले. हा सगळा कॉन्स्परसीचा भाग आहे, जेणेकरून सब कॅटेगरायझेशन दाखवायचं, अनुसूचित जातीमध्ये काही जातींना असं सांगायचं की तुमच्या आरक्षणाचा, तुमच्या वाट्याला जे आरक्षण येत होतं ते धर्मांतरित नवबौद्धांनी आणि महारांनी घेतलेला आहे आणि तुम्ही विकासापासनं प्रगतीपासनं वंचित राहिलेला आहे, असा संभ्रम त्यांच्यामध्ये निर्माण अनेक वर्षापासून प्रस्थापित व्यवस्था त्यांच्यामध्ये हा संभ्रम त्यांनी निर्माण केला आणि अत्यंत सुनियोजित एखादी स्टोरी पिक्चर कसा आपण काढतोय त्या पद्धतीने, म्हणजे कसं आहे ना की भारतीय जनतेला शंकाही यायला नको, ज्युडिशरी इंडिपेंडेंट आहे, ती कुणाच्याही दबावाखाली काम करत नाही. मी तुम्हाला एक सांगते बांधवांनो, बघा, भारतीय संविधानाने प्रत्येक नागरिकाला सुप्रीम कोर्टचं कुठलाही निर्णय असेल, जजमेंट असेल, समीक्षा करण्याचा आपल्याला अधिकार आहे. आणि हा जो निर्णय आहे हा अनकॉन्स्टिट्युशनल आहे. हा निर्णय जो आहे हा अनुसूचित जाती जनजातीमध्ये फुटीरतावादी म्हणजे फूट पाडण्याचं फार मोठं षडयंत्रामध्ये हे जे आर एस एस प्रणित बीजेपी गव्हर्नमेंट आहे, आज ते ह्या निर्णयाने यशस्वी झालेलं आपल्याला दिसत आहे. सिक्स विरुद्ध एक असं ते जजमेंट देण्यात आलं. आता तिथे काय सांगण्यात आलं की एकच एकच जातीने खूप प्रगती केली, त्याच जातीचे लोक मोठमोठ्या पोस्टवरती गेलेले आहे आणि जे वंचित अनेक जाती ज्या फिफ्टी नाईन तुम्हाला माहितही नसेल, त्यांचे तुम्ही नावही ऐकले नसेल, काही मोजक्या जातीचे तुम्ही नावं ऐकले असेल, मातंग, चर्मकार अशा ज्या जाती आहे ह्या यांना आणि ज्या एकोणसाठ मध्ये त्या जातींना आरक्षण मिळालेलं नाही. बरं, याच्यामध्ये जवळपास पाचशेच्या वरती पेजेस ते जजमेंट आहे, अत्यंत डिटेलमध्ये घोडेस्वार सर याच्यावरती बोलतील. आणि दोनशे दहाच्या वरती ज्या समाजातून विद्यमान जे चीफ जस्टिस आहे, जे कालच निवृत्त झाले, फार मोठ्या अपेक्षा आपल्या समाजाने त्यांच्यावरती ठेवल्या होत्या. अपेक्षा म्हणजे जर तुम्ही काही समाजासाठी समाज हितासाठी करू इच्छित नाही तर जशी परिस्थिती आहे तसंही राहू द्या, त्याला हात लावण्याची काही गरज नाही.
हाँ सर, बोलिए ना. टाइम ओके, ठीक है, ओके.
तरी सुद्धा दविंदर केसमध्ये ती ती केस पुढे आणून ऑगस्ट महिन्यामध्ये दोन हजार चोवीस ला उपवर्गीकरणाचा निर्णय देण्यात आला आणि राज्य सरकारला वर्गीकरण करण्याचा अधिकार दिला.
अगला सभा welcome किया वक्ताओं को.
त्या वर्गीकरणामध्ये म्हणजे चंद्रचूडनी लिहिलेल्या, त्यांनी जे स्वतंत्र जजमेंट लिहिलं, त्यांनी असं म्हटलं की हा राज्य सरकारला अधिकार आहे, पण त्यातही पण की तुम्ही त्याचा बरोबर अनालिसिस म्हणजे एम्पायरिकल डाटा, ते सगळं अनालिसिस विश्लेषण म्हणजे कुणावरही अन्याय व्हायला नको आणि एक्झॅक्ट म्हणजे तांत्रिक बाबी जर ओळखल्या तर एक्झॅक्ट तुम्ही तो डाटा बनवायला पाहिजे जेणेकरून कोणावरही अन्याय होणार नाही, असं त्या जजमेंटच्या लाईन्समध्ये लिहिलेलं आहे. बरं, पुढे जाऊन त्यामध्ये असंही म्हटलं की अनुसूचित जन अनुसूचित जातीला आता क्रिमी लेअरही क्रिमी लेअरचीही अट टाकायला हवी. आता मला सांगा, ती केस कशाची होती? आरक्षणाची, उपवर्गीकरण व्हायला पाहिजे, बरोबर? म्हणजे ती काही क्रिमी लेअरची होती का? Creamy layer creamy layer statement देण्याची काही गरज होती का? तरी सुद्धा क्रिमी लेअरचा उल्लेख त्यावेळेस करण्यात आला. आता एक वर्ष झालं आणि जे आपले विद्यमान जस्टिस जे आता निवृत्त झाले त्यांनी जाता जाता दोन दिवसापूर्वी आंध्र प्रदेशच्या कॉन्फरन्समध्ये म्हटलं की अनुसूचित जातीलाही क्रिमी लेअर लावायला पाहिजे. कधी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी क्रिमी लेअरचा कुठे उल्लेख केला? आरक्षण हा काही गरिबी निर्मूलनाचा कार्यक्रम नाही, आरक्षण श्रीमंत बनविण्याचा कार्यक्रम नाही. सोशली अँड एज्युकेशनली जे मागासलेपण हजारो वर्षापासून आहे ती प्रतिष्ठा समाजामध्ये मुख्य प्रवाहाचा मुख्य प्रवाहामध्ये ॲडेक्वेट रिप्रेझेंटेशन मिळवून देण्यासाठी प्रतिनिधित्वाचा हा कार्यक्रम आहे. आरक्षण हा राष्ट्र घडविण्याचा कार्यक्रम आहे असं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी म्हटलं. त्यांनी हे म्हटलं की हे राज्यकर्त्यांची जबाबदारी आहे. आरक्षण विषयी संभ्रम न पसरविता राष्ट्राचा विकास कसा आरक्षणाने होतो म्हणून राज्यकर्त्यांनी, सत्ताधाऱ्यांनी आरक्षणाची फिलॉसॉफी, आरक्षणाची संकल्पना जनमानसामध्ये समजावून सांगावी. मुख्य प्रवाहामध्ये अशा घटकाला आणावं जो सामाजिकरित्या हजारो वर्षापासून वंचित राहिलेला आहे. पण बांधवांनो, येथील जे राज्यकर्त्यांनी आहे अनेक जेव्हापासून संविधान आलं आरक्षणाविषयी असा तिटकारा त्यांच्या मनात असा संभ्रम निर्माण केला जसं काही संपूर्ण संविधान हे आरक्षणच आहे. म्हणजे आरक्षणाची जी आता आरक्षणाचं मूळ आर्टिकल काय सांगतं, article fourteen, fifteen, sixteen, subclause four, article three forty six, article three forty, three forty one, two ह्या सगळ्या ज्या ज्या संकल्पना आहे समानतावादी, हे याच्या माध्यमातून रिझर्वेशन आपल्याला मिळतं. एज्युकेशनली, इकॉनॉमिकली, सर्व्हिसमध्ये रिझर्वेशन. पण मला सांगा बांधवांनो, अजूनपर्यंत एम्पेरिकल जो डाटा आहे एवढ्या वर्षापासून सुप्रीम कोर्ट पदोन्नतीच्या केसमध्ये महाराष्ट्र सरकारला मागत आहे, जे कर्नाटक सरकारने तो डाटा कधीच दिलेला आहे, इतके वर्ष झाले तो डाटा देत नाही.
माईक दे, दुसरा माईक दे,
आणि जसं उपवर्गीकरणाचा निर्णय आला तर आम्ही येत्या तीन महिन्यामध्ये उपवर्गीकरण करू.
दुसरा माईक दे ना. सेल खतम झालं. Sale sale.
म्हणजे विधानसभेच्या आधी, निवडणुका सुरू होण्याच्या आधी उपवर्गीकरणाचा निकाल येतो आणि आता लोकल बॉडीच्या जेव्हा निवडणुका जाहीर होतात तेव्हा तीन महिन्यानंतर आम्ही उपवर्गीकरण करू.
तिकडे जाऊन करावं लागेल, तिकडे ऑफिस आहे.
हे कशाचं द्योतक आहे? हे सर्व कशाचं द्योतक आहे? म्हणून आता जी आपली एकता आहे, ह्यांची एकता राहू नये. जे एस सी अनुसूचित जाती आणि जमाती देखील अनेक कॉमन मिनिमम जो प्रोग्राम जायचा किंवा अन्याय अत्याचाराच्या विरोधात ह्या जाती एकत्रित येऊन या सरकारच्या अन्याय विरुद्ध, शोषणेच्या शोषणाच्या भूमिकेच्या विरुद्ध लढायच्या, ते आता कुठेतरी चित्र बदललेलं आहे. कारण आताच तुम्ही बघा, ज्या डिबेट्स होत आहेत त्यामध्ये जे मातंग कम्युनिटीचे जे ऍक्टिव्हिस्ट आणि कार्यकर्ते आहेत, आत्ताच म्हणजे डिबेटमध्ये वादविवाद सुरू झालेले आहेत, मनभेद मतभेद होत आहेत आणि इथे म्हणजे जाती जातीमध्ये डिवाइड करण्याचं फार मोठ्या षडयंत्रामध्ये माझ्या रिसर्चनुसार मला असं वाटतं हे जे आजचं सरकार आहे, जे कधीच मनुवादी म्हणजे समानतेच्या विचारधारा त्यांना नको आहे, रिझर्वेशन त्यांना हटवायचं आहे. आणि जर आपण सूक्ष्म तर एबीसी म्हणजे जे फोर्थ नंबरवरती एस सी म्हणून यायचं, तर त्यांचा आता नंबर खूप मागे जाईल, म्हणजे तेरावा नंबर येईल, त्यामध्ये एस टीचा चौतीस किंवा पस्तीस नंबरवरती येईल. इन शॉर्ट मध्ये सांगायचं असं आहे की तुमच्यापर्यंत हे रिझर्वेशन पोहोचणारच नाही. हे आमच्या अनुसूचित जातीतील बांधवांना कधी कळेल, इतर बांधवांना? त्यांचा फार मोठा संभ्रम, त्यांनी जे विधान त्यांनी केलेलं आहे की एकाच जातीला म्हणजे नवबौद्धांना, महारांनाच फक्त याचा फायदा झालेला आहे, हे विधान अत्यंत बेसलेस आहे, त्याला कुठलाही पुराव्याचा आधार नाही आहे. जे आम्ही प्रगती केलेली आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांस्कृतिकरित्या जे तथागत भगवान गौतम बुद्धाचा बुद्ध बुद्ध धर्म आम्ही स्वीकारला, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जो आदेश दिला शिका, आम्ही आम्ही शिकत गेलो आणि हायर पोस्टवरती एज्युकेशन मध्ये आज आपला समाज दिसतो.
देना चालू कर दो. अरे वो रहने दो, ताई को स्टार्ट कर दो. एक घंटा बाकी है. नहीं नहीं नहीं, बोला बोला मत. क्यों?
आता मातंग समाजातील एका ऍक्टिव्हिस्टचं तुम्ही विधान नुकतंच ऐकले असेल, सुकुमार कांबळे, त्यांनी स्वतः म्हटलेलं आहे की तुम्हाला कोण थांबवलं होतं मातंगाला तुमची प्रगती करण्यापासून?
हाँ, हमारी नहीं चाहिए तो आप देना चालू कर दो ना. थोड़ा समझ समझ में आएगा ना.
सातवी नापास असणाऱ्याला तुम्हाला काही I S अधिकारी बनवणार आहेत का? त्यांनी प्रगती केली, बाबासाहेबांनी आपल्यालाही संदेश दिला.
बाबासाहेबांनी आपल्यालाही संदेश दिला, तर तुम्ही देखील ती प्रगती करायला पाहिजे होती. म्हणजे असे काही चांगले ऍक्टिव्हिस्ट देखील आहेत.
एक पेज लेके चले जाओ, एक पेज लेके चले जाओ।
पण सांगण्याचं तात्पर्य असं आहे बांधवांनो की हा जो निर्णय आहे हा पॉलिटिकल म्हणजे पॉलिटिकल गेन आहे आणि एक स्वार्थापोटी आणि डिवायडेशन करण्यासाठी म्हणून हा उपवर्गीकरण आता पुढे करून म्हणजे काही जातींना खुश करण्यासाठी असा हा उपवर्गीकरणाचा मुद्दा पुढे आणलेला आहे.
उसमें कैसे फालतू होता है क्या आगे जाके तो समझ में आएगा ना उसको. चला करूया काय बोलणार
आणि आता ते कशा प्रकारे तो डाटा सादर करतील, न्यायिक आढावा देखील आपल्याला त्याचा घेता येईल असंही त्या जजमेंटमध्ये म्हटलेलं आहे. खूप खोलवर ते जजमेंट आहे, पण थ्री फोर्टी वनचं उल्लंघन असं केलेलं आहे ज्युडिशियरीनी, जर त्यांनी राष्ट्रपतीच्या आणि संसदेच्या अधिकारात हस्तक्षेप केलेले आहे तर मग संसद कशासाठी हवी?
बराबर नहीं.
हो की नाही? हा प्रश्न निर्माण होतो की नाही आपल्याला? म्हणजे राष्ट्रपतीचे पण निर्णय, संसदेचेही निर्णय गरज नसताना ज्युडिशियरी घेते तर मग संसद कशाला हवी?
मजा आया मेरी सर्जरी मेरी सर्जरी आई मजा.
म्हणून थ्री फोर्टी वन आर्टिकल ज्यांचा संविधानाची सुरक्षा करणं सर्वात मोठी जबाबदारी ज्या ज्युडिशियरीची येते, तेच आज संविधानाची मूळ आत्मा, मूळ प्राण संविधानाची हत्या करताना आपल्याला दिसत आहे. म्हणून जर समीक्षा केली तर हा जो निर्णय आहे हा अत्यंत चुकीचा निर्णय आहे आणि क्रिमिलेयरची अट हे तर येऊच शकत नाही, कारण जुता फेक प्रकरण स्वतः सीजीआय वरती झालेलं आहे. त्याच्यामुळे तुम्ही कितीही मोठ्या पदावरती जा, पण जात तुम्हाला चिकटलेली असतेच. त्याच्यामुळे क्रिमिलेयरचा जो विषय आहे, जर मी घेईल तर आणखी वेळ होईल आणि मान्यवर या ठिकाणी आलेले आहेत. ह्या परिषदेमधून तुम्हाला अत्यंत महत्त्वपूर्ण मार्गदर्शन म्हणजे एस सी सब क्लासिफिकेशन योग्य की अयोग्य, ते अयोग्य आहे तर समाजावरती त्याचे त्याचे काय परिणाम होतील आणि ह्यानंतर हे आपण थांबवू शकतो का? जर आपण थांबवू शकलो नाही तर लोकसंख्येच्या दृष्टिकोनातून आपल्याला आपल्याला कुठल्या क्रमांकावरती ठेवतील असं काही आपण चिंतन करून असं काही उपाययोजना आखू शकतो का की त्याच्यामध्ये कुठल्याही जातीवरती अन्याय होणार नाही. आणि म्हणून यासाठी आजची परिषद योग्य तो निर्णय घेण्यासाठी, याच्यामधून काहीतरी मार्ग काढण्यासाठी, असं असं म्हणजे ठोस मार्ग काढण्यासाठी आजची ही परिषद आहे. आणि वातावरण जे देशातलं अत्यंत गंभीर आहे बांधवांना, पण आपल्याला तर बोलावं लागेलच. बांगलादेशमध्ये काय घडलं आपल्याला माहिती आहे. महाराष्ट्रात मणिपूर होऊ नये, भारत देश महाराष्ट्रामध्ये मणिपूर घडू नये म्हणून उपवर्गीकरणचे जे होणारे परिणाम आहेत ते आपण थांबवू शकतो का? ह्याच्याबद्दल कशी जन जागृती आणावी ह्या अनुषंगाने मला वाटते आजची ही जी परिषद आहे अत्यंत महत्त्वपूर्ण आहे आणि नक्कीच निराश होण्याचं जे आहे काही कारण नाही बांधवांनो, कारण आपण सर्व लढवय्ये आहोत. जरा ब्रेनचा वापर करून जागृत राहून सावध राहून आपल्याला कुणावरही अन्याय होऊ नये, आपल्या जात बांधवावरती ज्या फिफ्टी नाईन जाती येतात त्यांच्यावरही कुणावरती अन्याय होऊ नये आणि हा निर्णय किती बायस आहे, किती अनकॉन्स्टिट्युशनल आहे हे समजवण्यामध्ये आपण आपल्या बांधवांना जर आपण यशस्वी ठरलो तर मला वाटतं एक मोठा आपण क्रांतीचा पल्ला आणि परिवर्तनाचा पल्ला आपण गाठू शकू. आणि ज्या प्रकारे ही जी व्यवस्था आहे वारंवार एकामागे एक षडयंत्र या ठिकाणी राबविण्याचं काम करते, त्या आव्हानाला आपण असंच सळो की पळो करून लावू असा मला ह्या परिषदेमधून विश्वास आहे. इतकंच बोलते. जय भीम, जय भारत.